हा मसाले भात एवढा टेस्टी बनतो ना की तुम्ही याला पुन्हा पुन्हा बनवता. याला बनवायचं तर खूपच सोपं आहे. हा मसाले भात बनवायला आपल्याला जादा काही इंग्रेडियंट्स लागत नाहीत, फक्त घरी जे सिंपल भाज्या आहेत त्यांनीच छान बनतो आणि खायला तर एकच नंबर लागतो बघा. तर चला मी तुम्हाला झटपट बनणाऱ्या मसाले भाताची रेसिपी सांगते. तर सगळ्यात पहिले आपल्या कुकरमध्ये टाकायचे तेल, मग जिरे, मोहरी, चना डाळ, मिरची, अद्रक लसूणचा पेस्ट, थोडेसे कांदे आणि हलवून घ्यायचे. मग टाकायचं थोडासा कढीपत्ता, शिमला मिरची, बटाट, गाजर आणि टमाटर आणि हलवून घ्यायचं. मग गॅसला मीडियम फ्लेमवर लावून थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्याच्यात टाकायची सोयाबीन. मसाल्यामध्ये जादा काही नाही, पण थोडीशी हळद आणि मिरची पावडर टाकायची. मग आपल्याला तांदूळला दोन तीन बाऱ्या चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचंय. धुतलेले तांदूळ कुकरमध्ये टाकले की स्वाद अनुसार नमक टाकायचं आणि पाणी ऍड करून घ्यायचं. मग कुकरला झाकण लावून गॅस हाय फ्लेमवर राहून द्यायचा आणि दोन तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून घ्यायचं. कुकरमधली सगळी वाफ गेली की बघा आपला भात किती छान बनतो, एकदम सुटसुटीत आणि एकदम सिंपल. मसाले भातामध्ये तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडते ते तुम्ही टाकू शकता. हा ना एकदम झटपट, सिंपल आणि एकदम टेस्टी बनतो बघा. कधी तुम्हाला जादा भूक नसली आणि थोडंसं काही झटपट बनायचं असलं तर हे बनवून बघा. मसाले भात सोबत रायता किंवा अचार असलं की एकच नंबर लागतो बघा. तुम्ही पण ट्राय करून पहा आणि कसं झाला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.